वळूयात राजकीय घडामोडींकडे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. दुपारी तीन वाजता मंत्रालयात ही बैठक पार पडेल. राज्यात गेले तीन दिवस मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचा बैठकीत आढावा घेण्यात येणार आहे. तसंच पुढील आपत्कालीन परिस्थिती नियोजनावरही चर्चा होणार आहे. बैठकीत जलसंपदा, काही प्रकल्प निधी तसंच इतर खात्यांसंदर्भात महत्त्वाचे निर्णय होतील. त्यामुळे सध्याची पावसाची स्थिती पाहता मान्सून हा महाराष्ट्रात लवकर दाखल झालेला असल्यामुळे अर्थातच त्रेधा तिरपीट उडालेली आहे. जी कामं मे महिन्यात किंवा जूनच्या पहिल्या टप्प्यात पूर्ण होणं अपेक्षित असतं ती कामं तशीच रखडलेली असल्यामुळे अर्थातच बोजवारा उडालाय आणि आता या सगळ्या संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडेल. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय अधिक माहिती या बैठकीसंदर्भात?
आज दुपारी तीन वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक मंत्रालयात होतीये. या बैठकीमध्ये मुळात राज्यात गेले तीन दिवस ज्या पद्धतीने सगळीकडे मुसळधार पाऊस पडतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान आहे, काही ठिकाणी जीवितहानी झालेली आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या जनावरांचा सुद्धा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तसंच शहरी भागांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी म्हणजे नवी नव्यानंच पाणी साचण्याचे काही स्पॉट समोर येत आहेत. यामुळे प्रचंड स्वरूपामध्ये सरकारवर टीका होतीये. या संदर्भात आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होईल असं सांगितलं जातं. यापूर्वीच मागील कॅबिनेट बैठकीमध्ये अवकाळी पावसामुळे जिथे देखील नुकसान झालेलं आहे त्या शेतीचे पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. आज त्याची आकडेवारी देखील समोर येईल असं सांगितलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जलसंपदा तसंच इतर काही महत्वाच्या खात्यांच्या संदर्भात सुद्धा काही महत्वाचे निर्णय आजच्या कॅबिनेटच्या बैठकीत होतील असंही सांगितलं जातंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर. तर आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडेल.